पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त पुण्यात ठाकरे गटाकडून त्यांना अनोख्या शुभेच्छा देण्यात आल्या. एक पेढा भ्रष्टाचाराचा असं म्हणत ठाकरे गटाकडून मोदींना पंच्याहत्तर बॉक्समध्ये पेढा आणि गाजर देत शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी पंधरा लाखाचा चेक दाखवत आज पुण्यात होणाऱ्या ड्रोन शो बरोबरच पुण्यातील वाहतूक, रस्ते, खड्डे याकडेही भाजप नेत्यांनी लक्ष द्यावं अशी मागणी ठाकरे गटाकडून करण्यात आली आहे.
नमस्कार, मी पूजा मालुसरे, न्यूज अनकट मध्ये तुमचं सर्वांचे स्वागत आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पंच्याहत्तरवा वाढदिवस आहे. या निमित्ताने आपण पाहतोय देशभरातून त्यांना वेगवेगळ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. अशाच वेगळ्या आगळ्या वेगळ्या शुभेच्छा पुण्यातून ठाकरे गटाकडून देण्यात आल्या आहेत. अ, पंच पंतप्रधान नरेंद्र मोदींचा पंच्याहत्तरवा वाढदिवस आहे. तुम्ही गाजर एक पेढा एक गाजर हे काय कोणत्या उद्देशाने?
मुळामध्ये पंतप्रधानांनी गेले अनेक दिवसापासून ज्या योजनांचा पाऊस पडलेला आहे त्या पावसाच्यामुळे ही शेती पिकली गाजराची आणि या गाजराच्या शेतीमुळं आज आम्ही सर्वसामान्य नागरिकांना ही गाजरं आणि पेढा देणार आहोत. पंधरा लाख असू द्या, दोन दोन कोटी नोकऱ्या असू द्यात, नंतर भ्रष्टाचार असू द्यात, याचा उच्चांक गाठलेला आहे. आणि अशा या आपल्या ज्येष्ठ पंतप्रधानांसाठी आम्ही ज्या पाव योजनांचा पाऊस पडला होता त्या पावसाच्या रूपी उगवलेली ही गाजरं आम्ही नागरिकांना भेट देत आहोत. ही नागरिकांनी त्याचा स्वीकार करावा, कारण ज्या पद्धतीनं गाजराची शेती केली जाते म्हणतात ती गाजराची शेती भारतीय भारतीय जनता पार्टी, जुमला पार्टी, मत चोरी करणारी पार्टी, अनेक भ्रष्टाचारांना पाठीशी घालणारी पार्टी, या Maharashtra मधला बहात्तर कोटीचा सिंचन घोटाळा असणारा पार्टीतला एखादा नेता जो पंतप्रधान सांगतोय की बहात्तर कोटीचा भ्रष्टाचार झालेल्या माणसाला आम्ही कधी जवळ घेणार नाही, त्यांना आज उपमुख्यमंत्री केलं जातं. असे अनेक लोक यांनी यांच्या भ्रष्टाचारी जवळ घेतलेली. आणि आज तर पुणे शहरामध्ये एक चांगला शो होणार आहे, आकाशामध्ये मोदींच्या छबी दिसणार आहेत आणि त्या तशाच आकाशामध्येच विरघळणार आहेत, कारण ज्या पद्धतीने त्यांच्या योजना विरघळणार आहेत त्याच पद्धतीने त्या छबी देखील विरघळणार आहेत. आणि भविष्यामध्ये ही गाजरची शेती पुण्यात व्हायला नकोय, हीच आमची.